नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भाजप आमदार सुलभा गायकवाड यांच्या प्रयत्नाने काश्मीरमध्ये अडकलेले कल्याणकर कुटुंब महाराष्ट्रात परतले. त्याबद्दल सुलभा गायकवाड भाजप आमदार यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आहे त्यामध्ये जे निष्पाप लोक मारले गेले.
भाजप आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की माझ्या मतदारसंघातील श्री मलंगगड येथील भोसरी या गावातील तीन परिवार होते. त्या तीन परिवारामध्ये एकूण बारा जण होते. त्यांना हा प्रकार समजल्यावर ते खूप घाबरले आणि त्यांनी मला फोन केला की इथे दहशतवादी हल्ला झालेला आहे, आम्ही कटारमध्ये अडकलो आहोत, तर आम्हाला तुमच्याकडून काही मदत होईल का? असे सांगितले असता मी त्यांना लगेच मदतीचा हात पुढे केला. जे काही कटारवरून येणाऱ्या ट्रेन चालू होत्या त्यासाठी रिझर्वेशन भेटत नव्हते, म्हणून मी सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कटारवरून दिल्लीपर्यंत व दिल्लीपासून पनवेलपर्यंत रिझर्वेशन करून दिले आणि आज ते तीन परिवार पनवेलला पोहोचणार आहेत आणि माझ्या मतदारसंघातील हे तीन परिवार सुखरूप घरी परतले आहेत, त्याबद्दल मी सरकारचे खूप आभार मानते.
जे आता इथे पहलगामला जो प्रकार घडला त्याच्यात जी निष्पाप लोक मारली गेली, तर माझ्या मतदारसंघातील श्रीमलंगगड येथील पोसरी या गावातील तीन परिवार, तीन परिवारमधले बारा जण होते आणि त्यांना हा प्रकार कळल्यावर ते खूप घाबरले आणि त्यांचा मला फोन आला की असं हे झाले तर आम्ही कटरामध्ये अटकलो आहे म्हणून, तर आमच्या आम्हाला काय हेल्प होईल का?
आज आम्ही कटरामध्ये होतो, आम्हाला जाण्याची सोय होत नव्हती. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून आम्हाला जाण्याची सोय करण्यात आली, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
म्हणून मी बोलली की हेल्प होईल ना, मी प्रयत्न करते. आणि जे कटरावरून ट्रेन चालू होत्या पण रिझर्वेशन भेटत नव्हतं लवकर, म्हणून मी सरकारच्या माध्यमातून आणि देवेंद्र भाऊंच्या प्रयत्नातून त्यांना कटरावरून दिल्ली आणि दिल्लीवरून आपल्या पनवेलपर्यंत असे रिझर्वेशनचे तिकीटं काढून दिली आणि ते आज रात्री पनवेलला पोचणार.
आज आम्ही कटरामध्ये होतो, आम्हाला जाण्याची सोय होत नव्हती. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून आम्हाला जाण्याची सोय करण्यात आली, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि माझ्या मतदारसंघातील हे जे तीन परिवार होते हे सुखरूप परत आले, त्याबद्दल मी खरंच सरकारचे धन्यवाद मानते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.